दुष्काळ जाहीर, दुष्काळ जाहीर. शेतकरी.
ओला दुष्काळ घोषित करा व शेतकऱ्यांचे कर्ज माफ करा, किसान अधिकार अभियानाची मागणी. वर्ध्यात शेतकऱ्यांनी किसान अधिकार अभियानाच्या नेतृत्वाखाली एकत्र येत संपूर्ण कर्जमाफी मिळण्यासाठी निदर्शने केली. Wardha जिल्ह्यात गेल्या पंधरा दिवसापासून सुरू असलेल्या अतिवृष्टी व संततधार पावसाने शेतकऱ्यांच्या शेतातील कापूस, सोयाबीन, तूर आदी पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. पिकांची वाढ थांबली, पीक पिवळे पडले, जोराच्या पावसात शेत खरडून गेले. आता शेतीसाठी पडलेल्या घेतलेल्या कर्जाची परतफेड कशी करावी अशा पेचात शेतकरी पडला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचे कर्ज माफ करावे, शासनाने सरसकट कर्जमाफी करावी आणि ओला दुष्काळ जाहीर करावा अशी मागणी किसान अधिकार अभियान संघटनेने केली आहे. सेलू तालुक्यात आमगाव गावात शेतकरी एकत्र येत घोषणा देऊन निदर्शने करण्यात आली.
मी आपल्या शिवणगाव येथील शेतकऱ्यांना विनंती करतोय की आणि जिल्हाभरातील तालुक्याभरातील शेतकऱ्यांना विनंती करतोय की सतत तेरा ते चौदा दिवसापासून आपल्या जिल्ह्यामध्ये, आपल्या गावामध्ये, सेलू तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस पडत आहे, अतिवृष्टी झालेली आहे. त्यामुळं शेत पिकाचं मग ते पराठी असो, कापूस असो, तूर असो किंवा सोयाबीन असो, मोठ वेगवेगळ्या पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. करिता आपण शासनाला विनंती करत आहोत की Wardha जिल्ह्यामध्ये Wardha जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी आणि ओला दुष्काळ हा जाहीर करावा आणि त्याच पद्धतीने शेतकऱ्यांचं कर्ज माफ करावं. यासाठी सोमवार दिनांक एकोणतीस जुलैला तहसीलदार सेलू येथे निवेदन देणार आहोत आणि तीस जुलै मंगळवारला Wardha जिल्हाधिकारी साहेब कलेक्टर वर्धेला आपण निवेदन देणार आहोत. करिता तालुक्यातील गावागावातील, जिल्ह्यातील गावागावातील शेतकऱ्यांनी आपण एकोणतीस तारखेला सेलूला आणि तीस तारखेला Wardha जिल्हाधिकारी साहेब यांच्या ऑफिसमध्ये निवेदन देण्यासाठी आपण सर्वांना सर्वांनी यावं अशी आपल्या सर्वांना विनंती करतोय. आपल्या सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद.